नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय तू ही रे माझा मितवाचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला ईश्वरी अर्णवला म्हणते, सर तुमचं स्पीच पाठ आहे ना तुम्हाला, असं विचारते, तुम्हाला जी माहिती द्यायची असेल ती द्या ना आता, असं म्हणते बरं का. आणि अर्णव तिच्याकडे बघतोय बघा कसा रागाने तिनं असं बोलल्यानंतर. मग ईश्वरी सगळं आरतीचं तबक वगैरे ठेवते आणि मग त्या बाकीच्या सगळ्यासुद्धा इकडे स्टेजवर जाऊन उभ्या राहतात. आता लावण्या शॉक होऊन बघते ईश्वरीकडे. ईश्वरी छान हसत जाऊन तिथे वरती उभी आहे आणि मग त्याच्यानंतर अर्णव असा तिच्याकडे बघतोय आणि मग प्रेक्षकांनो नंतर ना अर्णव उठतो आणि म्हणजे ईश्वरी त्याला खुणावते, तर अर्णव उठतो, ईश्वरी त्याला हाक मारते, अर्णव सर प्लीज या ना असं म्हणून म्हणते. मग आता अर्णव सगळ्यांसमोर असं कसं तिला ओरडेल ना, तर तो काय करतो प्रेक्षकांना इथे की बघतो सगळ्यांकडे, म्हणजे त्या फॉरेन डेलिगेट्सकडे बघतो, लावण्याकडे बघतो आणि मग उठून इथे स्टेजवर जातो आणि मग आपलं जे काही स्पीच आहे ते देतो. So welcome ladies and gentlemen, on behalf of Satvik Fashions we have just showcased our new models sizes up in year. We have distinctly ethnic and Maharashtrian signature. So thank you so much. एवढंच तो स्पीच देतो आणि मग त्याच्यानंतर सगळे टाळ्या वगैरे वाजवतात मस्तपैकी. प्रत्येकजण इथे कौतुकाने बघतोय दोघांकडे आणि लावण्याचं बघा आ असं होतंय. आणि मग त्या फॉरेन डेलिगेट्स उठतात आणि मग त्या म्हणतात, this is just amazing ASR, let's get finalize the deal असं म्हणतात. आणि मग इथे सगळ्यांनाच शॉक बसला की डील मिळालं म्हणून परत इथे टाळ्या वाजवल्या जातात की डील त्यांनी म्हणजे जे डील महत्त्वाचं होतं ते डील त्यांना मिळाले. अर्णव बघा कसा आ करतोय, तर ईश्वरी मात्र बरीपैकी खुश झालेली आहे बरं का. तिची मेहनत जी काही आहे ती इथे सफल झाली म्हणायला हरकत नाही. ती अगदी विश्वासाने अर्णवकडे बघते. खरं अर्णवचा चेहरा बघा कसा झाला आहे. अर्णवसुद्धा शॉक होऊन ईश्वरीकडे बघतोय, पण त्याच्या चेहऱ्यावरची माशी मात्र काय हलत नाही आहे. अर्णव मात्र छान हसतोय आणि लावण्या कशी एकदम शॉक झाले बघा. तिला हवं असतं मिळावं डील, पण हे ईश्वरीमुळे मिळावं असं तिला वाटत नसतं, त्यामुळे ती सुद्धा अशी वेगळ्या ह्यांना बघते. तर आता अर्णव सगळ्यांकडे खाली उतरून असा हात मिळवणी करतो, त्यांना thank you म्हणतो, कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणतो, congratulations ASR, thank you so much असं वगैरे म्हणतो. त्या दोघांनासुद्धा जाऊन thank you वगैरे म्हणतो. आणि अशा पद्धतीनं आता इकडे प्रेक्षकांनो डील मिळालेलं आहे, जे डील महत्त्वाचं होतं ते. आणि ईश्वरी तिथेच उभी आहे, तर त्यातल्या फॉरेन डेलिगेट्स त्या हाक मारतात ईश्वरी, great job darling, please come here असं म्हणून तिला ईश्वरीला सुद्धा जवळ बोलवतात बरं का प्रेक्षकांनो. आणि तिचंसुद्धा इथे छान कौतुक करतात, अभिनंदन करतात, you are looking so gorgeous वगैरे असं म्हणतात इथे तिला. You are looking so pretty, what's your name असं विचारतात. मग ईश्वरी म्हणते I am Ishwari Desai आणि मग फ्रॉम असं म्हणते आणि अर्णव सरांकडे बघते आणि फ्रॉम इंदोर असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर इकडे आकाश तिच्या ह्या ओळखीवर हसतो, तर लावण्य अशी रागानं बघते तिच्याकडे, ईश्वरीकडे, आणि ईश्वरी डोळ्यानेच खुणवते म्हणून. आणि मग आता आकाशला अर्णव सांगतो, आकाश सगळ्यांना कॉन्फरन्स रूममध्ये एकत्र बोलव असं म्हणून सांगतो, कारण जास्त त्याला काही बोलायचं नसतं इथे.
आकाशसुद्धा येस प्लीज कम असं म्हणतो. मग बाकीच्या सगळ्यांना तो कॉन्फरन्स रूममध्ये घेऊन जातो इथे. आणि तो गेल्यानंतर ईश्वरी अर्णवला काय म्हणते बघा प्रेक्षकांनो. ईश्वरी म्हणते अर्णवला, पाहिलं सर, स्त्री एकदा पदर खचून ठामपणे उभी राहिली की ती आभाळसुद्धा आपल्या मुठीत घेऊ शकते असं म्हणून अगदी सांगते. आणि मग तिचे इमोशनल हे वाक्य ऐकून लावण्य असे डोळे फिरवते तिकडे, तर तिची असिस्टंटसुद्धा ती अशी डोळे फिरवते बरं का. आणि ईश्वरी पुढे म्हणते, आम्हाला सजून जसं मिरवता येतं ना तसं संकटांना तोंडसुद्धा देता येतं किंवा संकटांना हरवतासुद्धा येतं असं म्हणून ईश्वरी आता सांगते. आणि असं म्हटल्यानंतर लगेच अर्णव कसा बघतोय बघा तिच्याकडे. आणि मग तो पुढे म्हणतो की प्रेझेंटेशन छान झालं असं म्हणून. आणि मग ती एकदम ईश्वरी हो ना असं म्हणून एक्साइटमेंट होत म्हणते, पण तोपर्यंत अर्णव म्हणतो पूर्ण ऐक, प्रेझेंटेशन छान झालं हे त्यांना वाटलं, मला नाही. आणि त्याच्या या वाक्यामुळे लावण्या मात्र खुश झाले, पण बिचारी ईश्वरी एवढं सगळं करून त्याला प्रेझेंटेशन आवडलं नाही असं तो सांगतो. आणि मग पुढे काय म्हणतो बघा अर्णव, प्रोफेशनल टच नव्हता त्यात, घरगुती कार्यक्रम वाटला मिडल क्लास लोकांना. मग ईश्वरी म्हणते, अहो हे कपडे तर तुम्ही मिडल क्लास लोकांनाच विकणार आहात ना असं म्हणून विचारते परत. आणि तिच्या या प्रश्नामुळे अर्णवची बोलती बंद झाले. आणि मग ईश्वरी म्हणते, डील तर आपल्याला मिळालेच की. तर लगेच अर्णव म्हणतो, हे करण्याआधी तू माझं अप्रुव्हल घेतलं नाही आहेस, तू ऑफिसच्या रूल्सच्या बाहेर गेलेली आहेस, तुझ्या अगेन्स्ट स्ट्रिक्ट ॲक्शन घेतली जाऊ शकते असं म्हणतो. आणि त्याचं हे वाक्य ऐकून लावण्याला उकळ्या फुटतायत. तर विसरू नकोस असं इथे अर्णव ईश्वरीला सांगतो की तुझ्यावर काहीतरी ॲक्शन घेतली जाऊ शकते असं म्हणून. काय अर्णव एवढं सगळं करून बघा कसा लगेच गेलाय. तर आता एवढं सगळं बोलून अर्णव निघून गेलाय तिकडनं. तर लावण्या मात्र ह्या सगळ्यामुळे खुश झाले. ती ईश्वरीच्या जवळ येते, तिच्याकडे वेगळ्या नजरेनं बघते, खुनशी नजरेनं, आणि ती सुद्धा इकडे पुढे निघून जाते. आणि ती निघून गेल्यानंतर ईश्वरीला ते सगळं आठवते की कसं ती अर्णव सरांना लिफ्टसाठी विचारत होती. कारण ईश्वरी जेव्हा अर्णव उशिरा पोहोचणार असतो ऑफिसला तेव्हा त्यांना म्हणत असते की तुम्ही इकडनं 1.5 तास तुम्हाला जायला लागेल ऑफिसला पोहोचायला आणि गाडीसुद्धा तेवढ्या वेळात इकडे येऊ शकत नाही आणि तुम्हाला मी लिफ्ट देऊ का असं विचारते, मी तुम्हाला काय सांगते वगैरे. तर अर्णव तिला कसं बोलून जातो, शटाप, बडबड बंद ठेव. आणि मग तिच्या मनामध्ये काय विचार येतात ईश्वरीच्या की एसीची सवय आहे भडकूचंदला, आता उन्हात तापून आणखीन भडकूचंद भडबड करणार आणि आज ऑफिसमध्ये खूप महत्त्वाचं प्रेझेंटेशन आहे आणि ह्यांना तर वेळेत पोचायला हवं तिथे असं म्हणते. पण मदत कुणाची घेणार नाहीत कारण इगो डोंगरा एवढा आहे. करू का ड्रॉप त्यांना, जाऊ दे, मला काय करायचं आहे, मला सुट्टी दिली असं म्हणून ईश्वरी गाडी वळवून जात असते. पण तेवढ्यातच ती थांबते आणि म्हणते नाही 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 इशू, नाही इशू, हे चुकीचं आहे, अंजलीताईंसाठी तरी त्यांना मदत करायलाच पाहिजे.
कारण कितीही झालं तरी त्यासुद्धा कंपनीच्या मालकच आहेत आणि मी ज्या कंपनीचा पगार घेणार आहे त्या कंपनीसाठी ही डील महत्त्वाचं आहे, त्यामुळे नाही आपल्याला त्यांना ड्रॉप करायलाच पाहिजे असं ईश्वरी ठरवते. आणि मग त्याच्यानंतर तो अर्णव जेव्हा पळत पळत जात असतो रस्त्याने आणि तिथे जाऊन त्याला थांबवते आणि पुढचं आपल्याला माहितीच आहे, तो भाग आपण बघितला आहे. तर ईश्वरी आता मोठ्यानंच कशी म्हणते, डील मिळालं त्याबद्दल thanks तर म्हणालाच नाही, त्या उलट मलाच उलट बोलून गेला, कुचका कुठला असं म्हणते इथे ती अर्णवला आणि म्हणते एक तो करेला ऊपर से नीम चढा असं म्हणते बरं का. आणि इथे हुक करते आणि अशा रीतीने आता ते सगळे झालेलं आहे. तर प्रेक्षकांना ऑफिसमध्ये आता छान पॉपअप्स फोडले जात आहेत, सगळे टाळ्या वाजवत आहेत आणि मस्तपैकी अर्णवचं कौतुक चाललं इथे आणि सगळे कॉंग्रॅच्युलेशन्स वगैरे म्हणतायत, सगळे खुशीत आहेत कारण डील मिळालंय म्हणून. तर आकाश म्हणतो okay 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 guys, listen up listen up, finally Satvik फॅशनच्या लाईफमधला सगळ्यात मोठा डील आज आपण क्रॅक केलेला आहे असं म्हणून आता आकाश अनाऊन्स करतो इथे. आणि मग त्याच्यानंतर म्हणतो so once again a big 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 round of applause to our dynamic ASR and Satvik fashion असं म्हणतो आणि सगळेजण जोरजोरात टाळ्या वाजवतात इथे. लावण्या पण खुश होऊन बघते बरं काय ASRकडे. शेवटी तिला ASR आवडतोच आणि डील मिळाले म्हणून ती खुशसुद्धा आहे, पण तिला ईश्वरी आवडत नाही. आणि त्याच्यानंतर आकाश काय म्हणतो बघा हा, 1 minute 1 minute guys, जिच्यामुळे ही डील क्रॅक झाले तिला सुद्धा ॲक्नॉलेज करायला हवं ना असं म्हणतो. आणि आता लावण्याचा चेहऱ्यावरचा रंग उडाला तर आकाश पुढे म्हणतो सो, अर्णवच्या चेहऱ्यावरचा सुद्धा रंग उडतो बरं का. तर आकाश पुढे म्हणतो so please welcome Miss Ishwari Desai from Indore असं म्हणतो आणि ईश्वरीला अगदी अर्णवच्या जवळ आणि बाजूला शेजारी उभं करतो बघा. एकीकडे अर्णव, एकीकडे लावण्या आणि एकीकडे ईश्वरी असा ट्रायो छान असा तो दिसतोय बरं का. आणि तिला असं पुढे घेतला तर बाकीच्या सगळ्या इथे जोरजोरात टाळ्या वाजवतात, छान कौतुक चाललंय. अर्णव एका डोळ्याच्या कोपऱ्यातनं बघतोय आणि अर्णवला आठवतोय बरं का कसं तिनं गाडीवरनं त्याला आणलं होतं, कसं बांधून बिंधून ठेवलं होतं ते सगळं. आणि तो कसं बोलत असतो गाडीवर तिच्याशी, तो म्हणत असतो ए मिस इंदोर हळू चालव जरा, तुझ्या सुपर मार्केट माझं पडेल हातातून असं म्हणून. तर ईश्वरी म्हणते मी जर का हळू चालवली तर तुम्हाला उशीर होईल, चालणार आहे का तुम्हाला? तर ते म्हणते नाही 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 मला पोचायचं आहे वेळेत, फास्ट चालव असं म्हणून अर्णव परत सांगतो तिला. आणि तेवढ्यात अर्णवला ना शिंक येते आणि मग अर्णव तिला विचारतो कसल्या भाज्या आहेत या? तर ईश्वरी म्हणते या भाज्यांचंच तुम्ही सूप करून पिता असं म्हणते, डाएट असं म्हणते. मग अर्णव म्हणतो गप्पा बस जरा. मग ईश्वरी म्हणते तुम्ही नको ते प्रश्न विचारू नका, समोर बघून गाडी चालवा, मला जिवंत पोचायचं आहे प्रेझेंटेशनला, पोचवेन एकदम सिंगल पीसमध्ये पोचवेन असं ईश्वरी सांगते अर्णवला. आणि नंतर गाडी ती अशी हळूहळू स्पीड वाढवते, मग जरा वाकडी तिकडी करते, अशी त्याची चेष्टा मस्करी करत ना त्याला त्रास देत फायनली कसं तिनं पोचवलं असतं त्याला ऑफिसमध्ये वेळेवर, हे सगळं अर्णवला आठवतंय. नशीब अर्णवला आठवतायत या गोष्टी म्हणून बरं झालं, नाहीतर एकदा पण thank you म्हणाला नव्हता. कसला आकडू दाखवलाय ना, तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, आकडू दाखवलाय ना अर्णव?
तिने वाढवलेला गाडीचा स्पीड आणि हे सगळं त्याला आठवतंय. आणि इकडे तर टाळ्या जोरजोरात वाजवतायत अजून ईश्वरीच्यासाठी. लावण्याचा असा राग राग होतोय. अर्णवकडे ईश्वरी बघते हळूच, खरं अर्णवच्या चेहऱ्याची माशीच हालत नाहीये. लावण्या म्हणतेय आज ही एअरच्या इतक्या जवळ आली आहे, I can't just tolerate this असं म्हणते ती. आणि मग त्याच्यानंतर आकाश पुढे म्हणतो आल्सो ईश्वरीने नुसती युनिक आयडिया लढवली नाही तर ASRला ऑफिसमध्ये वेळेवर घेऊन आली आहे सुद्धा, असं तो त्याचं पुढे कौतुक करतो. आणि सो वन्स अगेन टाळ्या वाजवा असं म्हणून सांगतो. ईश्वरी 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 करून सगळे इथे ओरडतायत बरं का प्रेक्षकांनो. आणि ईश्वरी मात्र खुश झाले, पण नंतर ती स्वतः बोलते बरं का ईश्वरी, आणि मग म्हणते की एक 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 मिनिट असं म्हणते, हे सगळं फक्त माझ्या एकटीमुळे शक्य झालेलं नाही आहे, तर या सगळ्यामध्ये खूप मोठा वाटा आहे तो म्हणजे आपल्या मंजूताईंचा आणि त्यांच्या सगळ्या स्टाफचा. आणि ज्या सुंदर मॉडेल्स तयार झाल्या होत्या त्या होत्या मंजूताईंच्या असिस्टंट होत्या असं म्हणून ती सगळ्यांचं कौतुक करते. आणि मग पुढे म्हणते की त्यामुळे आपण सगळ्यांनी मिळून त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवल्या असं म्हणून, आणि प्रत्येकजण इथे सगळ्यांसाठी टाळ्या वाजवतोय. मंजूताई पण खुश झालेत बरं का इकडे, आणि ईश्वरीसुद्धा खुश झाले. आणि ह्या सगळ्या प्रकारानंतर अर्णव तिच्याकडे बघतो आणि आता थांबूया का असं विचारतो. मग दोघं जण नजरेनंच असं डोळे खुणावतात एकमेकांना. आणि हे सगळा प्रकार झाल्यानंतर अर्णव आता काय म्हणतो बघा, so guys congratulations to each and every one of you असं म्हणतो. आणि मग त्याच्यानंतर खडूसपणा आपला दाखवायलाच पाहिजे ना. आणि मग तो म्हणतो पण काहीही असलं तरी काम थांबत नाही, right, so let's get back to the work असं म्हणतो, कम ऑन असं म्हणून सांगतो. आणि आता प्रत्येकजण इथे कामाला निघून गेलाय बरं का ईश्वरी अर्णवना हे सगळं सांगितल्यानंतर. आणि ईश्वरी पण लगेच तोंड वाकडं करते अर्णवकडे बघून. आणि आता अर्णव निघून गेल्यानंतर ईश्वरीच्या जवळ लावण्या येते आणि मग म्हणते एआरच्या बाजूला उभी राहून थोडी इज्जत काय मिळाली, लगेच हवेत उडू नकोस असं वगैरे सांगते बरं का ईश्वरीला. आणि मग पुढे म्हणते कधी खाली पडशील हे कळणार सुद्धा नाही तुला असं म्हणते लावण्या, आणि खुन्नस देते बरं का ईश्वरीला. ईश्वरी सुद्धा टपटशन देते बरं का नजरेनं, आणि हं करते लावण्या आपले केस उडवते आणि निघून जाते बरं का प्रेक्षकांनो तिथनं. आणि लावण्या निघून गेल्यानंतर ईश्वरी म्हणते खडूस नाही महाखडूस आहे, वेळेवरती ऑफिसला पोचवलं ते, परत तिला आठवतं कसं पोचवलं ते. आणि मग त्याच्यानंतर साधं त्याच्यासाठी थँक्यूसुद्धा नाही, इतका जुगाड करून प्रेझेंटेशन केलं, डील मिळवून दिलं, पण तोंडातनं thanks एवढा शब्दसुद्धा निघालेला नाही असं म्हणते. आणि मग तिला आठवतं बाराकिडेर असं म्हणते डोक्याला हात देऊन, आणि म्हणते स्कूटी घेऊन आली काकांची, मी परत द्यावी लागेल, इशू इशू चल असं म्हणते. आणि मग अंजू मावशींना सांगते आमचा मंजूताई मंजूताई येते मी. आणि मग ती सामान वगैरे सगळं घेऊन ऑफिसमधनं बाहेर पडत असते, तोपर्यंत तिचा फोन वाजतोय. आणि प्रेक्षकांनो तिला फोन कुणी केलाय बघा, तर अंजलीने फोन केलेला आहे. आणि आता ती म्हणते आता अंजलीताईंना फोन, आणि आता फोन उचललाय.
हां बोला ना अंजली ते असं म्हणते. आणि मग पुढे म्हणते की काय असं विचारते मी, अहो पण माझं ऐका तर, अहो अहो असं म्हणते. आणि पुढे काय आपल्याला दाखवलं नाही प्रेक्षकांनो, बरं चालेल एवढंच म्हणते ती. आणि तुम्ही म्हणाल तसं असं म्हणते अंजलीला फोनवर आणि हो म्हणते आणि फोन ठेवून देते. आता प्रेक्षकांनो काय बोलवलं असेल फोनवर किंवा काय झालं असेल. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी म्हणते हे भगवान आता काय करू, अंजलीताईंना नाही म्हणता तर येणार नाही आहे, शेवटी त्यासुद्धा आपल्या आमच्या कंपनीच्या मालकच आहेत ना, त्यामुळे त्यांना नाही म्हणता येणार नाही, त्यांचं ऐकावंच लागेल असं म्हणते. आणि परत फोन वगैरे सगळं आपला बॅगमध्ये ठेवते, सगळं सामान घेते तिचं आणि ती सुद्धा इकडनं जाते. कशासाठी फोन केला असेल प्रेक्षकांनो अंजलीनं, काय वाटतं तुम्हाला? तर प्रेक्षकांनो आता अर्णव आकाश घरामध्ये आलेत. कॉंग्रॅच्युलेशन्स गाईज, मनपूर्वक अभिनंदन असं म्हणत आजी, अंजली, मामा सगळे येतात तिथे. आजी म्हणतात घे तोंड गोड करा असं म्हणून. आजी मला गोड नाही आवडत, विसरलीस का तू असं अर्णव म्हणतो. आणि मग अरे हा प्रसाद आहे आणि या प्रसादाला नाही म्हणायचं नसतं देवाच्या, तू विसरलास का? आणि मग अंजलीकडे बघतो तर अंजलीसुद्धा खा म्हणून सांगते. तर अशा पद्धतीनं थोडंसं का होईना तो बर्फीचा तुकडा तो खातो. मग आकाशला सुद्धा आजी इथे प्रेमाने भरवते. पण हे काय, तू माझ्या घरी येण्याआधीच तुम्हाला कसं काय कळलं असं म्हणून इकडे अर्णव विचारतो. तर आकाश म्हणतो की दादा मी सांगितलं होतं ॲक्च्युली सगळ्यांना फोन करून. मग अंजली म्हणते की हो आता सेलिब्रेशन झालंच पाहिजे असं म्हणून. आणि मग मामा म्हणतो पण काही म्हणा अर्णव, त्या मुलीने कमालच केली ना एकदम. आता बघा हा अर्णवला कसं लगेच अर्णवचा तोंड पडतंय आणि तिकडे वल्लरीचं सुद्धा तोंड पडतंय बरं का प्रेक्षकांनो. तर आकाश इकडे ना असं हसतोय गालातल्या गालात. अंजली पुढे म्हणते की नाही इतक्या म्हणजे शेवटच्या क्षणामध्ये इतकं काहीतरी आपल्यातून सुचणं म्हणजे ना ग्रेटच आहे असं म्हणून इथे अंजली कौतुक करते. आणि मग काय नाव त्या मुलीचं असं मामा विचारतात, ते नाही का आपल्या दिवशी त्या दिवशी आली होती, तिने पोहे केले होते उत्तम, फार गोड पोरगी आहे असं म्हणून. मग नाव नाही आठवत आहे वगैरे असं मामा मुद्दाम खोदून खोदून हे करत असतात. तर आजी अर्णवकडे बघते तर अर्णवचा चेहरा बघा कसा झालाय. तर आजी पुढे म्हणतात अरे ती ईश्वरी ईश्वरी रे ईश्वरी, अगं मग लगेच मिस इंदोर असं अंजली म्हणते. मग आजी पण म्हणते हा मिस इंदोर होणार आहे अर्णव. आणि मग अर्णवला असं विचारल्यानंतर अर्णव बघा आकाशकडे कसा बघतो असं त्याच्या चेहऱ्यावरची माशी हलत नाही. मग लगेच अंजली म्हणते काय रे अर्णव thank you म्हणालास की नाही रे तिला असं आता आशेनं विचारते अंजली. पण इकडे अर्णवने thank you म्हटलेलं नाही आहे, त्यामुळे त्याचं असं लगेच तोंड होतं. आणि तो म्हणतो आकाश आपली एक रात्री कॉन्फरन्स मीटिंग आहे, विसरला नाहीस ना तू? तर अर्णव म्हणतो, आकाश म्हणतो की that's I remember, पण सेलिब्रेशनचा मूड आहे त्यामुळे आपण कॉन्फरन्स उद्या घेऊया का? तर लगेच अर्णव म्हणतो आकाश सेलिब्रेशनचा मूड आहे म्हणून कामं थांबत नाहीत असं म्हणून तो त्याला हे करतो आणि निघून जातो बरं का तिकडनं. अरे पण असं म्हणून आजी थांबवत असते तोपर्यंत इकडे तो निघूनच जातो, तो बोलायला इथे काही थांबत नाही. त्यामुळे आता बघा हा प्रेक्षकांनो अर्णव तर निघून गेलाय.
अर्णव निघून गेल्यानंतर इकडे आजी म्हणते कसा आहे हा मुलगा, तो पण आता वल्लरी आल्या. आणि मग त्याच्यानंतर ती म्हणते हे सगळं जरा अति होतंय असं वाटत नाहीये का तुम्हाला, असं विचारते बरं का येऊन तिकडे वल्लरी. आणि मग पुढे म्हणते अर्णवने सात्विक फॅशनचं नाव इतकं मोठं साम्राज्य मेहनतीनं उभं केलंय, त्यात एक डील मिळालं, त्याचं कसलं आलं एवढं कौतुक, असं विचारते कुचकेपणाने. आणि आता सगळे वल्लरीकडे असं बघतात आणि मग वल्लरी म्हणते आणि ते पुतळे मुळात त्या मुलीनेच तोडले आणि जो गोंधळ घातला त्या मुलीनेच घातला आणि तो फक्त तिनं नंतर सावरला एवढंच, त्याचं कसलं आलं एवढं कौतुक, असं म्हणते कुचकेपणाने परत. मग आजी म्हणतात अर्णवच्या कष्टाचं आणि कर्तृत्वाचं सगळ्यांना कौतुक आहे, पण कसलाही अनुभव नसताना तिनं ज्या विश्वासानं हे सगळं काम केलं त्याचं कौतुक व्हायला नको का? मग वल्लरी पण ते हवं ना, करा ना, तिचं ढिगाने कौतुक करा असं म्हणते. पण तिचं नाव काढल्यानंतर आपला अर्णव कसा वागतो हे दिसत नाहीये का कुणालाच, असं म्हणून विचारते बरं का. आणि आता सगळ्यांच्या मनात तो प्रश्न आलाय, पण तेवढ्यात ती म्हणते आता होता बघितलं ना तिचं नाव काढल्यावर कसा निघून गेला तो, आणि या मुळात सगळ्यात क्रेडिट, या सगळ्याचं क्रेडिट ईश्वरीला देणं त्याला मान्यच नाही आणि मुळात त्याला ती ईश्वरीच आवडत नाही असं म्हणते. मग लगेच आकाश म्हणतो मॉम तसं असतं ना तर दादानी त्या ईश्वरीला ना कधीतरी कधीच नोकरीवरून काढून टाकलं असतं. दादा कसा होता आणि आता कसा आहे किंवा आता आधी कसा होता हे माहिती आहे ना तुला, असं विचारतो बरं का आकाश इथे वल्लरीला. आणि मग आजी पण म्हणतात आपला अर्णव बदलतंय हळूहळू आणि ते फक्त त्या ईश्वरीमुळे, कळलं असं म्हणून आजी विचारते. आणि मग लगेच मामा म्हणतात चला चला सेलिब्रेशन करायचे तर करायचे, चला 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 सेलिब्रेशन करायचे असं म्हणून विषय बदलून ना इकडे बाकी सगळे आतमध्ये निघून जातात, कारण लगेच सेलिब्रेशनचा मूड त्यांनी ठेवलाय. तर वल्लरी म्हणते ते निघून गेल्यानंतर ही ओल्ड लेडी ना सारखं एकच उगाळत बसते, म्हणे अर्णव बदललाय असं म्हणून आपलंच म्हणजे मनात म्हणते ती. आणि प्रेक्षकांनो आता बघूया पुढे काय काय घडणार आहे ते. आता इकडे फोनवर काहीतरी करत बसले तर ईश्वरी आणि नम्रता तिकडनं बघतायत आणि ईश्वरी ना नम्रता म्हणजे ताईला पुढं करून इथे पुढे येते आणि आता तू बोल तू बोल असं दोघींचं चाललंय. कशासाठी बोल, अर्थातच अंजलीचा जो फोन आला होता ना त्याच्यासाठी. तर आता इकडे बघा प्रेक्षकांनो, ईश्वरी छान नटून वगैरे आले आणि मग आत्या कशी बघते बघा तिच्याकडे. आत्या म्हणून ईश्वरीने हाक मारले, काय गो असं म्हणून वरून खालून न्याहाळते आत्या ईश्वरीला. आणि आता म्हणते की संध्याकाळची एवढी नट्टापट्टा करून कुठे चाललीस? ईश्वरी आपली छान दिसते बरं काय ड्रेसमध्ये, त्या तुम्हाला पण आवडली का ते कमेंटमध्ये नक्की सांगा हा. तर ईश्वरी पुढे म्हणते की त्या अंजलीताई आहेत ना, त्यांनी बोलवलंय मला घरी, त्यांच्या घरी ना पार्टी आहे अगो असं म्हणून सांगते. मग अंजली म्हणजे तुझ्या त्या बॉसची बहीण ना असंही त्या आत्या विचारते. आणि मग त्याच्यानंतर आत्या उठते आणि म्हणते म्हणजे तू त्या अर्णव राजेशिर्केच्या घरी चाललीस आणि मला विचारायची जरूरत नाही वाटली तुला असं म्हणून आत्या चिडून विचारते बरं का. इकडे आता अगं संध्याकाळच्या मुली सगळ्या घरी मुली घरी येतात आणि या मॅडम आवरून चाललेत पार्टीला असं म्हणते आणि अजिबात जाऊ देणार नाही मी तुला असं आता सांगितलंय बरं का आत्याने. तर लगेच आता ईश्वरी नम्रताकडे बघते आणि बोल म्हणून सांगते. तर आता नम्रता खिंड लढवते आणि म्हणते आत्या अगं असं काय करतेस तू, आता बाबा असते तर ते नाही म्हणाले असते का, तूच सांग असं म्हणून. मग इकडे आत्या म्हणते पण बाबा इथे नाही आहेत ना, इथे मी आहे असं म्हणून पुढे आणि सांगते बरं का आत्या, तुला काय चावलंय एवढी लाडा द्यायला असं म्हणून आत्या नम्रताला विचारते बरं का. आणि मग नम्रता इशूकडे बघते, इशू नम्रताकडे बघते, दोघींचं चाललंय तू विचार तू विचार असं चाललंय. मग नम्रता पुढे म्हणते आत्या अगं ती पार्टीला जाते की नाही, मग त्यात एवढं खुश होण्यासारखं काय आहे असं म्हणून विचारते. आणि मग पुढे म्हणते मी एक काम करते, मी ना पटकनी बाबांना फोन करते आणि तूच बोलून घे त्यांच्याशी. हा म्हणून नम्रता उठते. तोपर्यंत आता आत्या म्हणते एवढ्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी दादाला फोन करू नको, माझ्यावरच चिडेल तो असं म्हणते. आणि मग ईश्वरीकडे बघते असे न ईश्वरी नम्रताकडे, नम्रता ईश्वरीकडे. तुमच्याकडे पण असंच असतं का, परमिशन काढून घ्यायची असेल तर असंच कुणाला तरी तुम्ही पुढे करता का, ते कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला तुमच्या घरातला किस्सा आठवतोय का ते सुद्धा सांगा बरं का. आता आत्या तिकडे नखखात उभी आहे, इकडे ईश्वरी नखखात उभी आहे आणि एकदम आत्या ईश्वरीकडे असं बघते आणि ईश्वरी सुद्धा असे ना आत्याकडे बघते. काय प्रेक्षकांनो, ईश्वरीला आत्या जाऊ देईल का पार्टीला? आणि आत्या काय म्हणेल याचा विचार इकडे नम्रता सुद्धा करते आणि तिच्या सुद्धा मनात येते की आत्या जाऊ देईल का. आता बघूया प्रेक्षकांना, ईश्वरी गेले का, तर हो उद्याच्या भागामध्ये ईश्वरी इकडे गेले आणि ती घरामध्ये गेली आणि त्या घरामध्ये गेल्यानंतर मी हरवते तसं म्हणते आणि ती चुकून इकडे खडूसच्या बॉल म्हणजे अर्णवच्या रूममध्ये गेले आणि तिला तो अर्णवचा लहानपणीचा फोटो दिसतोय, चिंटू असं म्हणते आणि ह्याची रूम नको इथे थांबायला असं म्हणून ती निघत असते. तोपर्यंत अर्णवच तिच्या समोर आलाय. काय उद्या ह्यांचं परत भांडण होईल का? आणि प्रेक्षकांनो आता महत्त्वाचं म्हणजे उद्या ईश्वरीला तिथे राकेश बघतोय आणि राकेश डबल शॉक झालाय. राकेश ईश्वरीच्या समोर येईल का, काय होईल जाणून घेऊया. त्याच्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका.